साक्री तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत पानखेडा मल्ल्याचापाडा ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर साक्री तहसीलदार यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. तहसीलदार व पिंपळनेर मानव केंद्र संगनमत करून जागा हडप करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. मौजे ग्रुप ग्रामपंचायत पानखेडा मल्ल्याचापाडा, पोस्ट पानखेडा, तालुका साक्री, जिल्हा Dhule यांना पांझरा प्रकल्पामधून उठवून भूसंपादित गट नंबर 1069 सरकारमध्ये त्यावेळी शासनाने जागा देऊन बसवण्यात आले. त्यांना न्याय मिळण्याबाबत गाव पुनर्वसित असून सद्यस्थितीत ते पानखेडा ग्रामपंचायतीमध्ये महसूल गाव असून रेकॉर्डमध्ये 8 भूमापन नकाशात रेकॉर्डला दिसत नाही. मानव केंद्र पिंपळनेर संस्थेच्या गट नंबर 1066 भूसंपादितमध्ये दिलेल्या इमारती व कॉलनी सोडून बेकायदेशीररित्या गट नंबर 1069 गटात जनरल सेक्रेटरी मानव केंद्र पिंपळनेर यांनी महसूल अधिकारी माननीय अप्पर तहसीलदार यांना अर्थपूर्ण हाताशी धरून बेकायदेशीर कब्जा करण्यास प्रोत्साहन देणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली व सदर प्रकरणाची चौकशी करावी असे निदर्शनकर्त्यांनी मागणी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत पानखेडा सरपंच छगन चौरे, उपसरपंच सौ आशाताई घरटे, माजी सरपंच रामदास गायकवाड, माजी सरपंच निंबा भोये, ग्रामपंचायत सदस्य रणजित गायकवाड, आदिवासी एकता परिषद जिल्हा सचिव प्रेमचंद्र सोनवणे, जिल्हाध्यक्ष बच्छाव अभियान तानाजी बहिराम, ग्रामपंचायत सदस्य देविदास चौधरी, साक्री तालुका सामाजिक कार्यकर्ता मणिराम अहिरे आदी उपस्थित होते.
सोनवणे, राहणार पखरून, पोस्ट पानखेडा, तालुका साक्री, जिल्हा Dhule, ग्रामस्थ पानखेडा ग्रामपंचायत आणि आदिवासी एकता परिषद जिल्हा सचिव. दिनांक 12/11/2020 रोजी दुपारी 11-12च्या सुमारास माननीय अपर तहसीलदार सो पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा Dhule हे विथ पोलीस प्रोटेक्शन घेऊन विश्व मानव रुहानी ट्रस्टचे जनरल सेक्रेटरी यांच्या समवेत आमच्या मोजे मल्याच्यापाडा या गावात येऊन बेकायदेशीररित्या त्यांनी तार कंपाऊंड करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या ग्रामपंचायतीचे माननीय सरपंच आणि ग्रामस्थांनी त्यांना प्रश्न केला की सर, हा बेकायदेशीररित्या का करताय? आमची ग्रामपंचायती पेसा क्षेत्रात असून शासनाच्या स्पष्ट गाईडलाईन असताना गावात कुठलंही काम करायचं असेल तर ग्रामसभेला विश्वासात घेतलं पाहिजे. त्यावेळेस माननीय तहसीलदार सो हे आमच्या सरपंच ग्रामस्थांना 353 दाखल करू शासनाच्या कामात अडथळा आणतात असं म्हणून धमकी देत होते. आणि ज्या ज्या वेळेस आमचे लोक विचारायला गेले, सरपंच साहेब विचारायला गेले, ते म्हणाले तुमची संपूर्ण संपूर्ण बावडी सरपंचासह बरखास्त करून टाकेल जर या कामात अडथळा आणला तर. आम्ही त्यांना प्रश्न केला की भूमापन करायला आले, भूमापनचे कोणी अधिकारी आहेत का? त्यावर ते म्हणाले की काही त्याची आवश्यकता नाही आणि असं बेकायदेशीर त्यांचे जबाब आणि दमदाटीचा प्रकार त्यांनी केला. तर विश्व मानव रुहानी केंद्र हे 1979 साली त्यांनी तिथं जागा मिळवलेली आहे, पण त्यांचं ट्रस्टचं रजिस्ट्रेशनसुद्धा 1982 साली झालं आणि 1979 साली जागा त्यांनी घेतलेली आहे. झाडं लावण्याच्या नावाखाली माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडनं त्यांनी 2012ला जागा 15 एकर जागेची मागणी केली. त्याच्यावरचं सुद्धा ज्या टेकड्यांचं गौण खनिज संपत्ती जी होती ती माननीय तहसीलदार साहेब यांच्यासोबत संगनमताने ते पूर्ण विकून खाऊन गेले, त्याचा सुद्धा काही मिळाले नाही. आणि हे जे मल्याचा पाडा आमचं गाव आहे हे 1971-72 साली धरणग्रस्त असून पांझरा प्रकल्प जो आला त्याच्यातनं हे तिथनं उठून जी भूसंपादित केलेली जागा होती त्याच्यावर 1069 या गटावर गट क्रमांक याच्यावर बसवलेली शासनाने बसवलेली जागा आहे. पण तहसीलदार साहेबांचं म्हणणं की इथं तुमचा कुठलाही अधिकार नाही. ऑन डॉकेट मल्याच्या पाड्या गावाला मल्याच्या पाड्याचा गाव नकाशात दिसत नाही, त्याच्यामुळे तो या गावावर खूप मोठा अन्याय आहे. त्याचं न्याय मिळवण्यासाठी आणि तहसीलदार साहेब आणि ज्या ज्या प्रशासनाने आमच्यावर दबाव आणून आमच्या गावाची जमीन बेकायदेशीररित्या हडपण्याचा प्रयत्न मानव रुहानी सत्संग ट्रस्ट मानव केंद्र पिंपळनेर यांनी जो कट कारस्थान केला होता त्याला आमच्या ग्रामस्थांनी त्यावेळेस हाणून पाडलं. पण भविष्यात सुद्धा या आमच्यावर संकट चालून येईल या उद्देशाने आज आम्ही इथं माननीय जिल्हाधिकारी साहेब Dhule यांच्याकडे एक डेप्युटेशन घेऊन आमच्या समस्या मांडण्यासाठी आलो होतो. जर का आमच्या समस्या सुटल्या नाही, तहसीलदार साहेबांचा जे बेकायदेशीर वागणूक आहे त्याच्यावर लगाम बसली नाही, तर आम्ही संपूर्ण आमचे ग्रामस्थ पानखेडा ग्रुप ग्रामपंचायत आणि मल्याच्या पाडा यांच्या वतीने तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू. धन्यवाद.